नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषाज व्हॉइस या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आपल्या धर्मशास्त्रात काही झाडांचे महत्त्व खूप आधीपासून सांगण्यात आले आहे. कोणते झाड लावावे, कोणत्या दिशेला लावावे, त्यांचे फायदे तोटे या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत. विज्ञानानुसार कोणते झाड किती प्रमाणात ऑक्सिजन देते अशाही गोष्टी सांगितल्या आहेत. यावरून हेच समजते की झाडाचे महत्त्व मानवी जीवनात खूप अनन्यसाधारण आहे. एक असे झाड आहे की जे आपण जर आपल्या अंगणात लावले तर तुमचं घर हे सर्व प्रकारच्या तंत्रमंत्रापासून, सर्व प्रकारच्या काळ्या जादूपासून, करणीपासून सुरक्षित राहील. आजकाल आपण हे पाहतोय की आपल्या प्रगतीवर जळणारे आजूबाजूला भरपूर असे लोक आहेत. त्यामुळे जर अशा प्रकारची काळी जादू जर आपल्या घरावर आली तर आपण कितीही मेहनत केली तर ती उपयोगाची ठरत नाही. घरात पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच अशा प्रकारच्या करणीबाधेपासून आपल्या घराला सुरक्षित ठेवण्याचे काम हे झाड करते. जर तुमच्या मनात काही इच्छा असतील आणि त्या पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही देवपूजा करत असाल तर असे म्हणतात की हे झाड प्रथमेश गणपती बाप्पाचे स्वरूप आहे. हे झाड म्हणजे पांढरी रुई. सर्व प्रकारच्या दुःखापासून, कष्टापासून हे झाड तुमची सुरक्षा करते. हे झाड तुमच्या जीवनातील समस्या दूर करते. जर पती पत्नीमध्ये वाद असतील, मुलगा आणि वडील यांचे पटत नसेल तर हे वाद शमवण्याचे काम हे झाड करते. थोडक्यात तुमच्या घरात सकारात्मक शक्ती वाढवण्याचे काम हे करत असते. असे मानतात की हे झाड गणपती बाप्पाचे स्वरूप आहे. ज्या पद्धतीने आपण देवपूजा करतो त्याच पद्धतीने या झाडाची पूजा करावी. या झाडाची पूजा करताना झाडाला कपभर दूध अर्पण करावे आणि ज्या लोकांना दूध उपलब्ध होत नाही अशा लोकांनी शुद्ध पाणी घेऊन त्यात दुधाचे काही थेंब टाकून ते जल अर्पण करावे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की आपण या झाडाची जर सलग अकरा वर्षे पूजा केली तर या झाडाच्या मुळामध्ये गणपती बाप्पा अवतरित होतात. ज्या घरामध्ये गणपती बाप्पांचे अस्तित्व आहे त्या घराकडे वाईट दृष्ट शक्ती वास करत नाही. त्या घरातील व्यक्तींच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पैसा येण्याचे अनेक मार्ग निर्माण होतात. जर तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असेल तर या रुईच्या झाडाचे एक फूल खिशात घेऊन जा.
त्यामुळे तुमचे काम हमखास मार्गी लागण्यासाठी मदत होते. तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये पैशांची आवक वाढवायची असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी एक रुईचे आणि एक तुळशीचे पान दररोज ठेवत जा. याने तुमच्या पैशात सातत्याने वाढ होत राहील. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.